मी सभापती महोदय, मान्य मुख्यमंत्र्यांना एक पत्र एक तासाभरापूर्वी पाठवलेलं आहे. त्यांचं मी अभिनंदनही केलेलं आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्याबद्दल. परंतु Belgaum आणि कारवारमध्ये जे मागच्या 2-3 दिवसापासून ज्या घटना चालू आहे ते जर बघितलं तिथं मराठी, आता आपल्या राज्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, या सगळ्या गोष्टी मराठीच्या होत असताना Belgaum मध्ये ज्या पद्धतीनं आत्ताच्या घडीला कर्नाटक सरकार किंवा त्या भागामध्ये मराठी बांधवावर अन्याय होत आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना महाराष्ट्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. मी तर म्हणेल या Belgaum ला केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका जर राज्य सरकारने घेतली तर आम्ही या भूमिकेला पाठिंबा देऊ. परंतु आताच्या घडीला ज्या पद्धतीनं Belgaum मध्ये मराठी भाषिकावर अन्याय, अत्याचार, मुस्कटदाबी होत आहेत, मात्र त्याच्याविषयी शासनानं भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि Belgaum हा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव केंद्राला पाठवला पाहिजे, अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय.
सन्माननीय.